बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील लमानतांडा वाघुज येथील गणेश पवार सध्या चर्चेमध्ये आहेत. हे गणेश पवार मुंबईमध्ये नोकरी करत होते, परंतु कोरोना महामारीच्या काळामध्ये ते गावी आले आणि गावातच रमले. गावकऱ्यांची सेवा करू लागले आणि त्यामधूनच त्यांना मग मुंबई नकोशी वाटू लागली. गावकऱ्यांसाठी त्यांच्यामध्ये असलेली तळमळ पाहून मग लोकांनी त्यांच्या सौभाग्यवतींना गावचे सरपंच देखील केले. त्यांचे सासरे देखील अनेक वेळा गावचे सरपंच होते. सरपंच म्हणून त्यांची सध्या दमदार कामगिरी सुरू आहे. गावच्या विकासाची अनेक कामे गावामध्ये चालू आहेत. यामुळे गणेश पवार हे युवक नेतृत्व चांगलेच प्रसिद्धीस आलेले आहे. म्हणून अशा या सुप्रसिद्ध व्यक्तिमत्वाच्या आजवरच्या जीवन प्रवासावर प्रकाश टाकण्याकरिता त्यांच्याशी साधलेला हा विशेष संवाद पहा News 1 Maharashtra वाहिनीवर.
आष्टी तालुक्यातील लमानतांडा वाघुज या गावचे सरपंच पती आपल्यासमोर आहेत. सर, तुमचं नाव सांगा.
माझं नाव गणेश विष्णू पवार.
गणेशजी, तुमच्या सौभाग्यवती गावचे सरपंच आहेत. आपण एक युवा नेतृत्व आहात आणि गाव चांगला व्हावा यासाठी आपली मनापासून अगदी पहिल्यापासून इच्छा आहे. तर एक विचारावंसं वाटतं, कधीपासून आपण नेतृत्व करत आहात, कुठल्या मुद्द्यावर निवडून आलात आणि गावासाठी आपलं काय करायचं?
गेल्या 5 वर्षी पंचवार्षिकला मी मुंबईला नोकरीला होतो आणि कोरोना काळामध्ये ते संकट आल्यामुळं मी गावी आलो. तर याच्या आधी माझे सासरे 15 वर्ष गावाचे माजी सरपंच आहेत. तर त्यांचा माझा सहवास असायचा. मला त्यावेळेस छंद होता की राजकारणात जावा बाबा, लोकांचं चांगलं करावं. त्यामुळं माझ्या यावर्षी माझ्या डोक्यात आलं की आपण पण एकदा सरपंच निवडणुकीमध्ये ट्राय करावा. ट्राय केलं तर लोकांनी मला पसंत केलं आणि निवडून दिलं.
मुंबईसारख्या महानगरामध्ये पहिलं वास्तव्य होतं, कुठला जॉब करायचा तिथं?
तिथे मी सुरक्षा रक्षक म्हणून काम करत होतो.
अच्छा, मुंबई का सोडावीशी वाटते? कारण मुंबईत मोठ्या नगरामध्ये रमलेला माणूस शक्यतो गावाकडे येत नाही.
नाही नाही, आता ते प्रॉब्लेमच होता ना कोरोना काळामध्ये, जास्त हे झालं ना, घरचे बोलले की ते थांबून फायदा नाही आणि पगार पण कमी होतं तिथे.
अच्छा.
20-22 हजार रुपये. तसं काही नाही, त्याच्यामध्ये भागत होतं, पण म्हटलं आता गावीच आपलं बेस्ट आणि गावाला चांगली सेवा द्यावी, त्यासाठी आलो मी.
गावाकडं आलात, इथं आलात, इथं पाहिलं वातावरण आणि निवडणूक लढलात आणि जिंकलात सुद्धा. काय कुठल्या मुद्द्यावर या ठिकाणी तुमच्या सौभाग्यवती निवडणूक लढल्या आणि जिंकल्या सुद्धा, म्हणजे काय मुद्दे होते नेमके?
बेसिक मुद्दे आहेत साहेब. आता कसं आमचं गाव गेली 75 वर्ष झाले, आता आमच्या लमानतांडा म्हटलं की लोक कुणी लक्ष देत नाही. मुळीत पक्के रोड पण नाहीत आम्हाला. आत्ताशी कुठेतरी थोडं थोडं पाठपुरावा केल्याच्या नंतर वरनं मंजुरी भेटली आणि सभामंडप नाही, जलजीवनचं काम आता चालू आहे रनिंगमध्ये, अर्धं झालेलं आहे काम, अर्धं काम करायचंच आहे. तर आम्ही पाणीच्या मुद्द्यावर आणि रोडच्या मुद्द्यावर बस, बाकी काहीच नाही. आमचं गाव 100% नोकरदार वर्ग आहे. आमच्या गावातनं जवळजवळ मुंबईला 150 पोलीसमध्ये काम कार्यकर्ते आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त मोठे पण अधिकारी आहेत 5-10.
गणेशजी, मुळामध्ये तुमच्या गावात आल्यानंतर सुरुवातीलाच खूप मोठे वृक्ष आहेत नाही का, आणि गावात सुद्धा तुमच्या अगदी खूप अगदी वृक्ष लावलेले आहेत. तर वृक्षाकडे जे लक्ष तुम्ही देता, म्हणजे तुमचं वैयक्तिक लक्ष आहे का सगळ्या गावकऱ्यांना बरोबर घेता? मग
याच्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा आमचे मुंबईत जे नोकरदार वर्ग आहेत त्यांचा सगळ्यात मोठा वाटा आहे. आता हे बाजूला झाड दिसत आहेत सगळे, त्यांनीच म्हणजे त्यांच्या सोयीच्छेने दिलेले आहेत, फक्त आम्ही लावलेले आहेत, त्यांची देखभाल करतोय बस.
एक विचारावं असं वाटतं की तुम्ही मगाचा उल्लेख केला की ज्या मुद्द्यावर तुम्ही म्हणजे तुमच्या सौभाग्यवती निवडणूक लढल्या, अगदी इथला रस्ता असेल, पाणी असेल नाही का, इथल्या सगळ्या सुखसुविधा असतील, कारण लमानतांडा म्हटलं की तुम्ही उल्लेख केला की एवढं काही लक्ष नसतं ना, तर आष्टी तालुक्यातील अगदी हे शेवटचं गाव म्हणजे जिल्ह्यातलं शेवटचं गाव नाही का.
हो, लक्ष देत नाहीत लोक. शेवटचं गाव.
तर एक विचारावं असं वाटतं की अगदी पुढील काळामध्ये जो कार्यकाळ शिल्लक आहे तर काय मनातून काय इच्छा आहे नेमकी, म्हणजे तुमच्या सौभाग्यवतीच्या माध्यमातून आणखी काय गावाला द्यायचं आहे?
रस्ते व्यवस्थित भेटले पाहिजे, शाळेच्या सुविधा व्यवस्थित झाल्या पाहिजे, सभामंडप वगैरे, गावातले रस्ते आणि पाण्याची व्यवस्थित सुविधा झाली पाहिजे, बस एवढीच इच्छा आहे.
अगदी कधी काळी कोरोनाच्या आधी मुंबईमध्ये नोकरी होती, घर भागत होतं, परंतु कोरोनामध्ये गावाकडे आलात आणि इथंच रमलात नाही का. आज मुलाखतीच्या माध्यमातून भलेही फार मोठं नाही पण खूप चांगलं काम करतात म्हणून तुमचा आम्ही गौरव करत आहोत. तर एक तुमच्या सौभाग्यवती असेल किंवा तुम्ही असाल एक युवा नेतृत्व किंवा समाजसेवक या गावचे, तर काय वाटतं आज गौरवाच्या प्रसंगी?
खूप छान वाटतंय. असं वाटत नव्हतं की माझी पण मुलाखत होईल, त्यामुळं खूप चांगलं वाटतंय आणि तुमचे आभार मानतो मी.
मुळामध्ये मुलाखती त्याच लोकांच्या असतात जी माणसं खऱ्या अर्थानं शून्यातून अगदी काहीतरी करण्याचा प्रयत्न करतात. नोकरी होती, नोकरीचा त्याग केला, परंतु आपण गावाकडे आल्यानंतर काहीतरी लागतो. त्यांचे सासरे तब्बल 15 वर्ष या लमानतांडा ग्रामपंचायतचे सरपंच होते. अगदी त्यांच्या आता सौभाग्यवती सरपंच आहेत. आणि मला असं वाटतं की सरपंच पद हे फक्त मिरवायला नसतं नाही का, तर या ठिकाणी या पदाच्या माध्यमातून काहीतरी चांगलं काम करायचं असतं.
हो,
अगदी लमानतांडा वाघळूज या ठिकाणी आल्यानंतर एक आपल्याला लक्षात येतं की अनेक समस्या आहेत. अगदी जितका समस्यांचा पाढा वाचाल तेवढा कमीच आहे आणि त्या समस्या पूर्ण सोडवायच्या आहेत या हिशोबाने गणेश आता काम करतायत. त्यांच्या सौभाग्यवतीच्या माध्यमातून हे काम सुरू आहे. भविष्यामध्ये हे गाव आपल्याला अधिक सुंदर, स्वच्छ आणि एक आदर्श गाव पाहायला मिळेल यात कुठलीही शंका नाही. मी एवढंच म्हणेल की तुम्हाला आणि तुमच्या सौभाग्यवतींना पुढील वाटचालीसाठी, चांगल्या कामासाठी News 1 Maharashtra चॅनलच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. निश्चितच मुलाखत आवडली असेल, परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा News 1 Maharashtra channel. धन्यवाद.
धन्यवाद.